थांब थांब.
तरुणाई पुस्तक वाचत नाही असा जो समज आहे तो संपला आहे. आज एक अभिनव उपक्रम गेल्या वर्षी केला होता की 12 ते 1 शांतता पुणे पुस्तक वाचतंय. हजारो ठिकाणी लोक पुस्तक वाचत बसले, मी इथे येऊन बसलेलो. तर मला लक्ष्मी रोडलाही चला असा माझा नेता आग्रह धरतोय बापू मानकर, चाललो तिकडे पण जातो. हजारो ठिकाणी लोक रिक्षावाले रिक्षा थांबवले, पुस्तक वाचत बसले, पोलीस स्टेशनमध्ये पुस्तक वाचत बसले. तर हा एक मोठा, लोकांनी वाचावं, जग त्यांना कळावं, वाचण्याने त्याचं विचाराचं विश्वही मोठं होतं, मन मोठं होतं. तर मी वाचतोय डॉक्टर रघुनाथ माशेल, हे इतक्या गरिबीतून वर आले की ते गिरगावमध्ये मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या दिव्याच्या खाली अभ्यास करायचे. 12व्या वर्षापर्यंत त्यांना पायात चप्पल घालायला मिळाली नाही. आता त्यांना जगामधल्या 51 MPhil मिळालेले आहेत, 51 PhD मिळालेले आहेत. जगातल्या एवढ्या PhD मिळवलेला, एवढ्या MPhil मिळवलेला एकमेव माणूस मानला जातो. म्हणजे माझ्या शुभेच्छा आहेत, कुठल्याही क्षणी त्याला नोबल पण मिळेल. पण वाचल्यानंतर लक्षात आलं की अरे कोणी काही होऊ शकतं. मन मोठं होण्यासाठी, विशेषतः राजकारण्यांना त्यांचं मन मोठं करण्यासाठी पुस्तकं वाचावीच लागतील. तर कितीतरी मोठी व्यक्तिमत्व राजकारणातले वसंतदादा पाटलांसारखे दिसतात, म्हणजे 7वी पास होते पण अख्खा महाराष्ट्राला तरी दिसतात. त्यामुळे मी या उपक्रमाचं खूप अभिनंदन. मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन की एक तर ऑडिओ बुक्स आले, ज्यात चांगला निवेदक अख्खं पुस्तक गोष्टीसारखं सांगतो, आपण फक्त ऐकायचं, मध्ये मध्ये बंद करायचं. दुसरं डिजिटल लायब्ररी आहे, मोबाईलवर वाचत बसायचं. एक डिजिटल युनिट असं आलं की 10,000 पुस्तकं सेव्ह आहेत. आपण फक्त प्रोग्राम टाकायचा, not necessary इतकं मोठं पुस्तक कॅरी केलं पाहिजे. अशी 10,000 पुस्तकं ही आपल्या मोबाईलवर सेव्ह करता येतात. आणि त्यामुळे योगायोगाने महाराष्ट्राच्या ग्रंथालय विषयाची मिनिस्ट्री माझ्याकडे आहे, म्हणजे कालपासून होती, आता पुढे माहिती. त्याच्या अंतर्गत 11,000 लायब्ररी, 11,000 गावच्या लायब्ररी, याला सरकार अनुदान देतं. मी लोकांना आवाहन करेन की गावामध्ये जर म्हणजे अक्षरशः अडाणी माणूस सुद्धा ग्रंथ वाचत नाही असं होतच नाही.
मग ते वाचता येत नसेल, आता वाचता येत नाही नावाची स्टेज राहिली नाही, पण मग ते ग्रंथ लावतात. ग्रंथ म्हणजे काय, एक ग्रंथ वाचतो आणि बाकीचे सगळे ऐकतात आणि पूर्ण श्रावण महिन्यामध्ये एक अख्खा ग्रंथ वाचतात.
आपल्यासोबत राजेश पांडे सर आहेत. नमस्कार सर, मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी शांतता पुणेकर वाचत आहेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत आहे, काय सांगाल?
ही पुणेकरांची चळवळ झालेली आहे. आता संपूर्ण पुणे इन्व्हॉल्व आहे. आपण बघताय सोशल मीडियावर ज्या प्रकारे नेते, अभिनेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, सामान्य माणूस, साहित्यिक, लेखक, कवी, प्रकाशक, प्रत्येक जण इन्व्हॉल्व झालेला आहे. आणि त्यामुळे वाटतं ही खऱ्या अर्थाने आता ही लोक चळवळ झालेली आहे. आणि या लोक चळवळीमध्ये पुणेकर इतक्या उत्साहाने सहभागी होत आहे. मला खूप आनंद होतोय. मी खूप मनापासून पुणेकरांचा अभिनंदन करतो. आपण बघतायत की सिने अभिनेते रजनीकांत यांनी सुद्धा फोटो टाकलेला आहे, महेश मांजरेकरांनी फोटो टाकलेला आहे. अनेक साहित्यिक बसलेले आहेत, अनेक प्रकाशक संस्थांमध्ये कार्यक्रम चालले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता ही खऱ्या अर्थाने लोक चळवळ झालेली आहे. मी पुणेकरांचे खूप मनापासून आभार मानतो या विषयी.
इतर विद्यार्थी आणि वाचकांना काय संदेश द्याल?
रोज वाचलं पाहिजे, किमान काही वाचा पण वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल. आणि त्यामुळे मला वाटतं सगळ्यांनी वाचलं पाहिजे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बोबडे. आपण पाहत आहात eduvarta. आपण सध्या पुण्यात ABC चौकामध्ये आहोत. या ठिकाणी शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, ती देखील या उपक्रमामध्ये सहभागी झालेली आहे. आपण तिच्याशी संवाद साधूयात. नाव काय तुझं?
माझं नाव साक्षी मच्छिंद्रनाथ खुडे.
कोणत्या क्लासमध्ये शिकतेस?
12वी C4.
अच्छा, तू या उपक्रमामध्ये सहभागी झालीस, कसं वाटलं तुला?
मला खूप छान वाटलं. मी रोज कॉलेजला येते. मी अचानक चाललेले मला दिसलं, मी पण सहभागी झाले या कार्यक्रमात.
कोणतं पुस्तक वाचलंस?
नरेंद्र मोदींनी लिहिलेलं एक्झाम वॉरियर.
अच्छा, कसं वाटलं पुस्तक तुला?
पुस्तक एकदम छान लिहिलंय.
बाकीच्यांना वाचायला सांगशील?
हो, सगळ्यांना, छोटेपासून मोठे माणसं सुद्धा हे पुस्तक वाचू शकतात.
तू घरी वाचत असतेस दररोज?
हो, मी घरी तर दररोज अभ्यास करते. माझ्यासोबतचे माझे विद्यार्थिनी, मैत्रिणी वगैरे सगळे अभ्यास करतात. पण मला असं वाटतं विद्यार्थ्यांसोबत मोठ्या माणसांनी सुद्धा पुस्तक वाचलं पाहिजे.
ठरवलंय वाचायचं, इतकं छान आहे खूप, म्हणजे वाचण्यासारखी पुस्तकं आहेत. खरंच लोक कोण वाचत नाही, मोबाईलचा सगळा जमाना आहे, पण वाचनही तेवढंच महत्वाचं आहे. वाचनामुळेही आपल्याला भरपूर डोक्यात घेण्यासारखं आहे.
महिलांना पुस्तक वाचायला वेळ मिळत नाही, त्यांना काय सांगाल?
घरकाम, जसं महिला घरकामामुळे वेळ मिळत नाही, बरोबर आहे, पण थोडंसं आपणही थोडंसं मोबाईल बघतोच, थोडं तरी मोबाईल बघतोच पण ते 5 मिनिटं मोबाईलही बघा, पण थोडंसं पुस्तक वाचलं तर त्यातूनही माहिती मिळते आपल्याला.